नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या 19व्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करीत असतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी 2018मध्ये 112 आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. 2023मध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशातल्या 500 तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातले 21 तालुके आकांक्षित घोषित झाले असून त्यात चंद्रपूर जिल्ह्यातल्या जिवती तालुक्याचा समावेश आहे. या तालुक्यातल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
जिवती हा चंद्रपूर जिल्ह्यातला तालुका आपल्या निसर्ग सौंदर्यासाठी ओळखला जातो. जिवती तालुक्याला जंगलानं वेढलेलं असून त्यात अनेक वन्य प्राण्यांचा अधिवास आहे. 559 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेल्या जिवती तालुक्याची लोकसंख्या 61,820 इतकी आहे. तालुक्यात सुमारे 82 खेडी असून जिवतीची अर्थव्यवस्था ही प्रामुख्यानं शेतीवर आधारित आहे. तांदूळ, गहू, सोयाबीन, विविध कडधान्य अशी पिकं इथं घेतली जातात. तालुक्याला जंगलानं वेढलेलं असल्यानं लाकूड, बांबू आणि औषधी वनस्पती ही वनउत्पादनं इथल्या लोकांच्या उदरनिर्वाहाचं साधन आहेत. केंद्र सरकारच्या विविध योजना राबवून तालुक्यातल्या नागरिकांना अनेक सुविधांचे लाभ होत आहेत. पण राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारच्या संपूर्णता अभियानात तालुक्याचा समावेश करण्यात आला. त्यानुसार तालुक्यात गेल्या 3 महिन्यांपासून काम सुरू आहे. याविषयी अधिक माहिती देत आहेत आकाशवाणीचे चंद्रपूर जिल्ह्याचे प्रतिनिधी मंगेश बेले.
विकासाच्या बाबतीत अतिमागास तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारच्या नीती आयोगाने भारतात 500 तालुके घोषित केले. त्यात महाराष्ट्रातील 27 तालुक्यांचा समावेश आहे. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्याचा समावेश करण्यात आला होता.
विशेषतः यामध्ये आरोग्य, पोषण, शिक्षण, कृषी, संलग्न सेवा, मूलभूत पायाभूत सुविधा, पिण्याचे पाणी, स्वच्छता, आर्थिक समावेश आणि सामाजिक विकास या थीमवर तालुक्याचा विकास करण्याचे उद्दिष्ट होते. 3 महिन्याच्या कालावधीत केंद्र सरकारचे 40 निर्देशांकापैकी जिवती तालुक्यात 6 निर्देशांक 100% साध्य करणे हे उद्दिष्ट होते. हे 6ही निर्देशांक जिवती तालुक्याने 100% पूर्ण केल्याने नुकत्याच जाहीर झालेल्या आकांक्षित तालुका विकासात जिवती तालुक्याने राज्यात दुसरा क्रमांक पटकाविला आहे. आकाशवाणीच्या बातम्यांसाठी मंगेश बेले, चंद्रपूर.
आकांक्षित तालुक्यांमध्ये एकूण 39 विकास निर्देशांकांच्या अनुषंगानं काम सुरू आहे. संपूर्णता अभियानांतर्गत त्यातल्या 6 निर्देशांकावर भर देण्यात आला आहे. त्यात गर्भवती माता आणि नुकत्याच प्रसूत झालेल्या मातांचं आरोग्य म्हणजेच लसीकरण आणि पोषण आहार, उच्च रक्तदाब आणि मधुमेह तपासणी आणि उपचार, मातीच्या नमुन्यांची तपासणी आणि मृदा आरोग्य पत्रिकांचं वाटप, महिलांच्या स्वयंसहाय्यता गटांना फिरता निधी या निर्देशांकांचा समावेश आहे. या अनुषंगानं अभियानाच्या दिशा आणि धोरणाविषयी चंद्रपूरचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटारे म्हणाले.
आपल्या इथं 4 जुलै 2024 रोजी या संपूर्णता अभियानाचा शुभारंभ झालेला आहे आणि ह्या संपूर्णता अभियानामध्ये देशभरामध्ये आकांक्षित तालुक्यासाठी जे काही इंडिकेटर्स आहेत त्याच्यापैकी 6 इंडिकेटर्स हे 100% सॅच्युरेट करणे हे उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तर या 6 इंडिकेटर्स पैकी 3 इंडिकेटर्स हे आरोग्य विभागाशी निगडीत आहेत. तर यामध्ये पहिलं इंडिकेटर आहे गरोदर मातांची पहिल्या 12 आठवड्याच्या आत नोंदणी करणे. दुसरं इंडिकेटर आहे मधुमेह असणाऱ्या रुग्णांची रिस्क्रीनिंग करणे आणि तिसरं आहे उच्च रक्तदाब असणाऱ्या रुग्णांचे रिस्क्रीनिंग करणे. तर याच्यामध्ये आपलं जुलै महिन्यामध्ये गरोदर माताची 12 आठवड्याच्या आत नोंदणीचे प्रमाण हे 99.5% होतं, जे की आपल्याला 100% असणं अपेक्षित आहे.
संपूर्णता अभियानाअंतर्गत जिवती तालुक्यात मृदा आरोग्य कार्डांचं वाटप करण्यावर विशेष भर दिला जात आहे. त्यासाठी मातीचे नमुने गोळा करून ते प्रयोगशाळेत पाठवले गेले. जुलै महिन्यात एकूण 17 मृदा आरोग्य कार्डांचं वाटप तालुक्यात करण्यात आलं. याचा लाभ इथल्या शेतकऱ्यांना होत आहे. त्याचप्रमाणे तालुक्यात महिलांना सक्षम करण्यासाठी महिला बचत गटांचा प्रयोग यशस्वीपणे राबवला जात आहे. फिरत्या निधीच्या माध्यमातून बचत गटांना निधी उपलब्ध करून दिला जात आहे. यामुळे तालुक्यातल्या महिलांना व्यवसाय उभारण्यासाठी मदत होत आहे. महिलांचं आर्थिक सक्षमीकरण होणं आणि त्यांचा आत्मविश्वास वाढणं या गोष्टी यातून साध्य होत आहेत.
याविषयी माहिती देताना जिवती तालुक्याचे ABP fellow Ganesh Chitkuntalwar यांनी सांगितलं.
जुलै महिन्यात आपण एकूण 850 सॅम्पल कलेक्शन करून जिल्हा लॅबला प्रदान केलेलं होता. राष्ट्रीय कृषी विकास योजना अंतर्गत 350चं टार्गेट असून आपण ते 100% सॉईल टेस्ट कंप्लीट केलेलं आहे. जुलै महिन्यात एकूण 17 सॉईल हेल्थ कार्ड आपण जनरेट केलेले, जी टक्केवारी 4.8% अशी होती. ऑगस्ट महिन्यात एकूण 538 सॉईल टेस्ट ऑनलाईन आपण केलेले, त्यापैकी 415 सॉईल हेल्थ कार्ड आपण जनरेट केलं आहे. याचाच अर्थ की ऑगस्ट महिन्यात ही 111 टक्केवारी आपण आपलं काम पूर्ण केलं. सप्टेंबर महिन्यात ही टक्केवारी 150% होऊन अजूनही सॉईल हेल्थ कार्ड जनरेट करण्याचं काम निरंतर सुरू आहे. संपूर्णता अभियानमधलं शेवटचं इंडिकेटर, जे की उमेद अंतर्गत सर्व बचत गटांना रिव्हॉल्विंग फंड देणे. जूनच्या अखेरीस ही टक्केवारी 76% असून एकूण 647 बचत गटांपैकी 149 बचत गट रिव्हॉल्विंग फंड देणे बाकी होते. त्यानंतर जुलै महिन्यात 647 गटांपैकी 564 गटांना रिव्हॉल्विंग फंड देण्यात आला आहे. उर्वरित 83 बचत गट होते. ही टक्केवारी एकूण 87% आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये 660 बचत गटांपैकी 651 बचत गटांना आपण रिव्हॉल्विंग फंड देण्यात आला आहे. तसेच सप्टेंबर महिन्यामध्ये 660 पैकी 660 एकूण 100% बचत गटांना पूर्णतः रिव्हॉल्विंग फंड प्रदान करण्यात आला आहे. या अनुषंगाने आपल्याला असं लक्षात येते की जूनच्या अखेरीस काही इंडिकेटर्स ज्यामध्ये आपण अंशतः किंवा पूर्णतः मागे पडलेलो होतो, ते पूर्णतः आपण साही इंडिकेटर्स जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या अखेरीस पूर्णतः 100% सॅच्युरेट केलेला आहे. तसेच या महिन्यात नीती आयोगातर्फे फोर्थ डेल्टा रँकिंग पब्लिश झाली आहे. त्यामध्ये संपूर्ण MAHARASHTRA तून जिवती हा द्वितीय क्रमांकावर येऊन पोहोचलेला आहे. त्या अनुषंगाने असं लक्षात येते की संपूर्णता अभियान आपलं पूर्णतः यशस्वीपणे आपण पार पडण्यात आलं आहे.
प्रभावशाली व्यक्तींच्या माध्यमातून पथनाट्य, गीतकविता वाचन, प्रभात फेरी, स्वयंसहाय्यता गटांचं प्रदर्शन, आरोग्य शिबिर, क्रीडा स्पर्धा, स्थानिक कलाकारांचे कार्यक्रम, पौष्टिक आहार मेळावा इत्यादी कार्यक्रमातून जनजागृती करण्यात येत आहे. जिवती तालुक्यात गरोदर मातांची नोंदणी 100% झाली आहे. मधुमेह आणि उच्च रक्तदाब रुग्णांची नोंद 100% झाली आहे. 3 महिन्यांच्या कालावधीत संपूर्णता अभियान राबवण्यात येत आहे. या 3 महिन्यांच्या कालावधीत सर्व योजनांची 100% अंमलबजावणी करायची होती. मात्र जिवती तालुक्यात हे उद्दिष्ट ऑगस्ट महिन्यातच पूर्ण करण्यात यश आलं आहे. त्यामुळे जिवती तालुक्यानं पश्चिम विभागातल्या 70 तालुक्यांमधून 21वा क्रमांक तर देशभरातल्या 500 तालुक्यामधून 111वा क्रमांक पटकावला आहे. आरोग्य, पोषण, शिक्षण, कृषी सेवा, मूलभूत पायाभूत सुविधा, पिण्याचं पाणी, स्वच्छता, आर्थिक समावेश आणि सामाजिक विकास या थीमवर तालुक्याचा विकास करण्यात येत आहे. नीती आयोगानं निश्चित केलेले 6 निर्देशांक जिवती तालुक्यानं 100% पूर्ण केले आहेत.
तर श्रोते हो, हा होता चंद्रपूर जिल्ह्यातल्या जिवती तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. या पुढच्या अंकात उद्या मंगळवारी 24 सप्टेंबर रोजी आपण ऐकणार आहोत वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातल्या कामाचा आढावा. याबरोबरच संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाचा 19वा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती समन्वय मंगेश बेले, निर्मिती सहाय्य राजेश शेजवळे, लेखन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.